हा?
धरणात आलं.
अहो पण मग त्याला अगोदरच्या त्यांनी किती प्रयत्न केले, काय केलं, हे सविस्तर बातमीत आलं पाहिजे होतं ना.
अहो, पण ऐका ना, अगोदरच्या नेत्यांनी किती प्रयत्न केले, मग आत्ताच काहून आलं गड्या पाणी नऊ महिन्यात?
हा, अहो समजा घर बांधायला लागलो आपण, समजा मी घर बांधायला लागले, पण मधल्या काळामध्ये डायरेक्ट फाउंडेशन न होता वर डायरेक्ट कळसच होतो का?
हां. अहो, मी तेच म्हणतोय, भोजापूर धरण कुणी बांधलं तुम्ही सांगा बरं?
हम्म.
तुम्ही सांगा.
का काहीतरी आपलं बातम्या टाकीता तुम्ही बी नवलपरीत पत्रकार झाले तुम्ही बी.
अहो अहो
अहो पत्रकारांनी कशी दोन्ही बाजूच्या सक्सेस करून दाखवलं पाहिजे, दोन्ही बाजू.
अहो बरं, बरं. तुम्ही द्या बरं बाईट, चला बरं.
हं? हं.
माझ्या प्रश्नांना तुम्ही उत्तर द्यायची.
ए,
मी तुम्हाला पत्रकार असाच झालोय का कसा ते सांगतो. तुम्ही द्या बाईट, चला बरं.
मग पत्रकारांनी डायरेक्ट पाणी, समजा एखादी पाईपलाईन माझ्या कार्यकाळात चालू झाली, त्याला काहीतरी पिरियड असतो ना.
हां. हां, मग?
हा, मग समजा तोपर्यंत माझा कार्यकाळ संपला आणि समोर आला जिल्हा परिषद सदस्य.
बरोबर ना मग? मला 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 मॅडम एकच म्हणायचंय, का बुवा चाळीस वर्षे ते धरण बांधून एवढे दिवस झाले, तर साहेबांनी तुमच्या का नाही पाणी आणलं?
हम्म.
आता आ आमदार amolkhatal झाले आणि त्यांनी नऊ महिन्यात पाणी आणलं.
तुमच्या म्हणजे तुम्ही कोणाचे आहेत? नाही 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 तुम्ही कोणाचे आहेत?
नाही, नाही. मी कोणाचाच नाही. मी पत्रकार आहे. मी तुम- तुम्हाला विचारतोय मी.
हा, मग मग तुम्ही आमचा अमोल खताळ कसं काय म्हणले?
जे ऐका ना, आमचं नाही म्हणलो मी. अमोल ख आमदार आ तुम्ही ऐका थांबा.
मग काय म्हणले परत?
आमदार अमोल खताळ ऐका.
आमचा म्हणले.
तुमचं हे
नाही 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 तुम्ही आमचा अमोल भाऊ खांदे पहा, रेकॉर्डिंग काढा, रेकॉर्डिंग.
आमदार अमोल खताळ म्हटलं मी. अहो, रेकॉर्डिंग तुम्ही चेक करा. मी रेकॉर्डिंग करत नाही कॉल. पण आमदार अमोल खताळ असं म्हटलं मी.
नाही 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 तुमचं रेकॉर्डिंग काढा, तुम्ही आमचे म्हणले भाऊ.
अहो नाही तर मॅडम.
हा <laughs> हा?
हं, असं नाही. तुम्ही हं.
नाही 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 मला काय म्हणायचंय, कुठलीही गोष्ट आहे त्याला अ, काम करण्याला याला त्याला, आणि हे असं नाही ना, त्यांना म्हणा तुम्ही आता नवीन योजना सक्सेस करून दाखवा ना पाच वर्षातच.
मी मी तुम्हाला एक सांगू का? आज दिसतंय काय? आज दिसतंय काय? आज दिसतंय काय जनतेला?
बस, शेवटी हे बघा, काम कोणताही कोणताही काम चालू असलं ना, समजा आता अं, तुमची साकूरची बिल्डिंग आहे थोडक्यात, अं, ग्रामपंचायत आहे, तिचं काम आता कोणाच्या कार्यकाळात चालू झालंय?
हां.
समजा धरा शंकर पाटलाच्या कार्यकाळात काम चालू झालंय, बरोबर ना?
बरोबर. हां, हां, हां. बरोबर. हं.
मग आता हे काम पूर्ण होता होता किंवा निधी येता काम होता, काही हे काही एक दिवसात होणाऱ्या गोष्टी नाहीत.
हं. अगदीच नाही. हां.
समजा गेले, समजा तीन वर्ष गेले त्या इमारत बांधकामामध्ये, हम्म?
बरोबर. हं.
पण नेमकं शेवट अं, जेव्हा कलर देऊन त्याच्यात एंट्री करायची. अं?
अहो, चाळीस वर्ष लागतात का मॅडम याला? मला हे सांगा.
अहो चाळीस वर्ष म्हणजे काम थोडं नाही ना ते. चाळीस वर्ष म्हणजे काय ते एकाच गावचं काम नाही ना, एवढी मोठी योजना आहे, त्याच्यामध्ये विरोध विरोधी सरकार येतं, त्याच्यामध्ये सगळ्याच प्रोसिजर येत ना.
आ, कसं काय थोडं नाही. ऐका तुम्हाला मी एक तुम्हा तुम्हाला मी मी काय थोरात साहेबांचा विरोधक नाहीये. थोरात साहेबांचा विरोधक नाही.
हं.
जे डोळ्याला दिसतंय आता सध्या आणि ते जे लोकं शेतकरी बोलतेत.
मग जे काम आतापर्यंत श- थोरात साहेबांच्या माध्यमातून चालू होतं, अखेरीस ते काम आज पूर्णत्वास गेलं.
इ- या या ऐका, ऐका.
हं?
या बरं आपण आहे ना दोघं आप
आ- अमोल खताळ ओ, हं, हं. आपण आपण काय दोन्ही काय आपल्यावर काही कोणाची हे नाही करायचं, पण माझं काय म्हणणं आहे, पत्रकाराने दोन्ही बाजूंचा विचार करून बातमी, मग आतापर्यंत केलेले कष्ट गेले का?
हां. अगदी मांडणार, अगदी मांडणार. आज ते शेतकरी जे बोलले ऐका, आज जे शेतकरी बोलले, ते शेतकरी जे आहेत ते म- टाकलेत ना मी व्हिडिओमध्ये.
हं? हं. ते त्याच पार्टीचे आणि तेच यांचे.
तुम्ही बोला, तुमची बाजू मांडतो. आहे का तुमची तयारी?
हं.
अहो मॅडम, मला एक सांगा, आपण आप तुम्ही नाही, नाही, काय नाहीच ना.
म्हणजे बोलायला आम्हाला काय नाही, ते आता आपला एरिया येत नाही म्हणून, नाही तर मग आम्ही उठलोच असतो ना.
मी तेच सांगतो तुम्हाला, तुम्ही साकूर पठार भागातून येता आणि तो विषय जो आहे भोजापुरी धरण लाभ क्षेत्रातले शेतकरी.
हा
तुमचे कार्यकर्ते नाही का तिथं कुणीच? त्यांनी बोलायला पाहिजे का नाही?
ते आहेत, पण मग आमचे पत्रकार विकले गेलेत का काय, मला काय असं म्हणता येईना ना काही त्यांना.
नाही, नाही. पत्रकारांवर हे बघा, पत्रकारांवर आरोप करायचा नाही.
हा? आम्ही पत्रकारां पत्रकार हा लोकशाहीचा तिसरा स्तंभ मानतोय आम्ही.
पत्रकार कधीच विकले जात नाही. पत्रकार जर विकले गेले असते तर तुमच्याकडं संघ होते, कारखाने होते.
ऐका ना,
मग पत्रकारांना का बरं विकत नाही घेतलं तुम्ही?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, पत्र गेले की काय माहित नाही म्हणले, विकले गेले नाही म्हणलं, विकले गेले नाही म्हणलं.
हं, मग? हां, गेले का काय?
हा, संभ्रमात संभ्रमात.
पत्रकार कधीच विकला जात नाही. ऐका पत्रकार
हा, नाही नाही, आम्ही प्रत्येक पत्रकार ओळखतो, <laughs> त्याच्यात तुम्हाला चांगलंच ओळखतो.
आणि मग? हां, मग असं. आम्हाला मला ओळख मला सगळेच ओळखतात ना, चांगलंच ओळखतात सगळे.
पण म- <laughs> नाही, आपला हा युक्तिवाद आहे, बाकी काही नाही.
हं. हां. नाही, चांगलं आहे.
पण मग असं मला म्हणायचंय का तुम्ही ती पण बाजू तेवढीच सक्षमतेने पुढे घेतली पाहिजे. ठीक आहे, कार्यकाळात यांच्या पूर्ण झाली हे म्हणाय मा- मान्य आहे ना, कारण शेवटी शेवट होणं म्हणजे असं नाही. मग आता यांनी एखादी नवीन स्कीम चालू केली, पुढच्या कार्यकाळात समजा हे जर नसली, हं, ते कोणाच्या तरी कार्यकाळातच पूर्ण होणार आहे ना.
हं. हं.
मग आता यांनी जागेवर जागेच हे करणं, अं, काय म्हणतो त्याला, अं, सगळे प्रस्ताव मागवणं, हे करणं, इथं सर्वे कर, तिथं अमुक कर, इथली अं, परवानगी घे, ह्या गोष्टी सगळ्या यांनी केल्या, कुणी, खताळ साहेबांनी.
हं.
अं?
हं, हं.
आणि इन फ्युचर आणलं की त्यांच्या काळात ते काम पूर्ण नाही झालं.
कोणाच्या?
आणि अं, खताळ साहेबांचे आणि म्हणजे काम प्रोसिजर तर सगळे यांनीच केली, कामही चालू झालं, पण त्याचा शेवट जर पुढच्या आमदाराच्या कार्यकाळात झाला म्हणून का त्या पुढच्या आमदाराचं सगळं श्रेय नाही, भले थोरात साहेब असू नाही तर कोणी असू.
हं, हं. हं. अजिबात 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 नाही ना, अजिबात नाही. पण मला म मग भोजापूरचा विषय आता तुम्हाला मी सांगतो.
हा, आणि मग आता ह्या भोजापूरचा काय विषय मग? तोच ना.
आता तुम्ही शांत डोक्याने ऐका.
हम्म.
आज त्या लाभ क्षेत्रातले शेतकरी, आज अमोल खताळ
शेतकरी काय बोलायला लावल्यावर कोणी काय बोलतं आता सम- शेवटी हे बघा, मी थोरात साहेबांच्या बाजू कोण घेणार, मीच घेणार ना.
असं कसं काय बोलन काय कोण काय? अहो, तुम्ही कार्यकर्ते म्हणून घेणार, पण शेतकऱ्यांना घ्यायला लावा ना.
शेतकरी कार्यकर्तेच आहेत, शेतकरी कार्यकर्तेच आहेत, तुम्ही काही सांगू नका.
<chuckles> मग तुमचे शेतकरी कार्यकर्ते नाहीत का? त्यांना बोलायला लावा ना.
हं?
हं. हं.
नाही, तुम्ही उलट चु-
आणि जेव्हा शेतकरी पुढे येतो ना, शेतकरी जेव्हा सांगतो का आमचं आम्हाला पाणी दिलं कोणी? जलसंपदा मंत्री विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांनी दिलं.
हं.
स सरळ म्हणतात लोकं. हं. आपल्याला
शेतकऱ्यांनी पाईपलाईन खाणायला सुरुवात केली, शेत- शेतकऱ्याची पाईपलाईन एका दिवसातच होती. हं.
एका दिवसात अहो, आता टेक्निक इतकं पुढे गेलंय. एक दिवसात ब्रिज तयार होतोय.
आता गेलंय ना, आता गेलंय ना.
हं. हां.
हं? एवढं दिवस प्लॅनिंग केलेलं, हे केलेलं, अनेक अडचणी.
अहो, दाखवा ना तुम्ही प्लॅनिंग घेऊन. ऐका ना मॅडम, आपण दोघं खरोखर एक मुलाखत घेऊ. मी तुमची घेतो. मला तुम्ही हे प्लॅनिंग दाखवा बरं साहेबांनी काय-काय प्लॅनिंग करेल आहेत.
नको, मला नको मुलाखत. हं, सगळं सगळं भेटेल ना, विथ पुराव्यासह भेटेल.
मग कधी कधी आपण कधी भेटायचं आपण?
नाही आता ते काय, आता
मी येतो तुम्हाला दामोदला भे एक भेट द्यायला चला.
नाही नका, मला नका भेट द्यायला येऊ, पण मला जे वाटतं ते मी बोलते.
येस.
हं?
काय बुवा आता मला काही पटलं नाही.
नाही नाही खोटं काय बरं पटलं नाही ठीक आहे ना, पण मग यातलं खोटं काय?
नाही, हे तुम्हाला एक सांगतो.
हं.
विखे पाटील यांच्यामुळंच हे पाणी आलं, असं नुसतं शेतकऱ्यांचंच नाही तर बऱ्याचशा पत्रकारांचं सुद्धा म्हणणं आहे.
मग ठीक आहे, आता जलसंपदा मंत्री म्हणून ते असं म्हणायला लागले.
असं नाही, असं नाही, असं नाही. आज मला एक सांगा, अजूनही पाणी देत नव्हते कालपर्यंत. विखे पाटलांनी ज्यावेळेस मंत्रालयात बैठक घेतली, हे सगळे शेतकरी जे आहेत ते तिथं बैठकीसाठी आले.
शेवटी मंत्री महोदय आहेत ते, आपण नाकारत नाही ना.
आणि मग निर्णय मी तेच म्हणतोय ना, थोरात साहेब मंत्री नव्हते का?
पण मला काय म्हणायचं, पण मग आतापर्यंत जेवढे कष्ट केले कुणी असो त्यांचा पण उल्लेख झाला पाहिजे. मला असं सांगायचंय, जो पायापासून सुरुवात करतो तो.
मॅडम नक्कीच नाही का, तुम्ही मला तेच माणूस दाखवा का ज्यांनी सुरुवात केली ना, खऱ्या अर्थाने कष्ट केला असा माणूस मला दाखवा आणि मग मी तुमची जाहीर माफी मागतो का माझी बातमी चुकली.
हं. बर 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 बर.
हां, मी जाहीर माफी मागणार का माझी बातमी चुकली. पण आता तुम्ही तुमचा कोणताही नेता किंवा तुमचा कोणताही कार्यकर्ता माझ्यापुढे आणा का बुवा आणि त्यांनी मला हिस्ट्री सांगायची, जसं ते चत्तर काका सांगतायत ना, तशा पद्धतीने हिस्ट्री सांगायची.
हं. हा.
हं.
चालेल ना, आम्ही कधी तयार आहे.
चालेल.
काय म्हणता आता तुम्ही?
आणि मी तर म्हणतो, मी येतो मॅडम तुमच्याकडं, आपण मस्त पत्रकारांना तुम्ही नाव ठेवायचं नाही.
<laughs>
तुम्ही सांगा, तुमची बाजू मांडायला साठी मी फार जांबूतले होतो, जाऊ द्या चला, माझे चार पाचशेचं डिझेल जाईल.
मी म्हणले का? अ <laughs> पत्रकारांना नाही हो आपण नाव ठेवती. तर आम्ही लोकशाहीचा स्तंभ, आम्ही लोकशाहीचा स्तंभ मानतो.
बोलले तुम्ही ना, असं कसं आहे? हां, मग मी तेच सांगतोय बरं मग.
भक्कम. शिवाय जिथं अन्याय होतो तिथंच पत्रकार उभा राहतो.
हं, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही आता मला हे पहा, आता तुम्ही तुमच्या नेत्यांबद्दलच बोलतो. हां, साकूरच्या मला एक सांगा, मांडवा रोडला ही बाजार समिती सभापती आहे का नाही तुमचे नेते?
हं, हं,
हं.
हं. आपले
मला सांगा, मी तीन तीन वेळा मी तीन वेळा बातम्या केल्या, म्हणजे फोन केले त्या अ, ग्रामसेवकांसहित, म्हटलं पाटलांना सांगा काय, आणि तो तुम्ही सभापती आहेत आणि तुमच्या गावात अवैध यव यव व्यापार चाललाय. हं, त्या फ्लॉवरचा.
हं.
आणि ते बरं ते जाऊ द्या, तुम्हाला नसन बंद करायचं, पण रस्त्यावर लोकांना का अडचण, ते रस्त्यावरच तुम्ही आता येऊन बघा. हं. म्हणजे आता आम्ही जर करायला गेलो का मग लोकशाहीच्या नियमाप्रमाणे चाललो आम्ही पत्रकार म्हणून करायला गेलो का तुम्ही आम्हाला बोलणार यांना शेतकऱ्याचं देखत नाही. अरे पण मुद्दा काय आहे का रस्त्यावरून हं.
नाही नाही, शेतकऱ्याच्या विरोधात बोलूच नाही तुम्ही. शेतकऱ्याला काय बिचाऱ्याला कुठं दोन रुपये यायचे अशा
नाही नाही, असं तुमचे लोक बोलायला परत तयार. हं?
काय?
हं, सांगा.
<laughs>
मग ह्या अशा चुका होतात ना, आणि मग आम्ही मांडल्या की तुम्ही म्हणायचं. आणि आम आता बघा, अमोल खताळांना मी सांगितलंय तर ते बाजार समिती इकडं अ, कुठंतरी हलवा, तर ते हलवतील. उद्या मी अमोल खताळांच्याच बाबतीत बा बातमी करणार ना, बा योग्य निर्णय घेतला, असं केलं. तुम्ही परत काय म्हणणार, अरे आम्ही एवढे दिवस चाळीस वर्ष काय असंच झालं का? हं?
बातमी करण्यामागे काहीतरी कारण असतं.
नाही, नवीन जा नवीन जागा घेतली, स्थलांतर केलं, ह्या गोष्टी ठीक आहे ना.
हं.
नाही, हे बघा, मग त्याचं श्रेय कोणाला जाईल बुवा? ह्याच्यापेक्षा जर तिकडं हे होत असेल ना.
अहो
अ,
हेच सांगतो मी तुम्हाला, असलाच प्रकार अ, निळवंडेच्या बाबतीत झाला. असलाच प्रकार आता भोजापूर अ, चारीबद्दल होणार आहे. काय आणि हे आता आपण किती बोललो, मी बी किती बोललो का थोरात साहेबांमुळे झालं, तरी लोकं ऐकणार नाही.
अ,
लोकांना माहिती आहे कोणामुळे झालं. असं.
आता हे अमर हो आपलं तसं काही नाही.
अमर नाही. अहो, आज हे पाणी जे चाललंय ना, तुम्हाला सांगतो, हे भोजापुरीचं पाणी सोडलं ना, आता तर आमच्या पठार भागातल्या एका नेत्याबरोबर माझी चर्चा झाली त्या बातमीनंतर.
त्याचं तर काही नाही, विरोधक नाही. हम्म, हम्म.
ते म्हणे अमोलला अजून पुढचे पाच वर्ष भ्याव नाही. काय ह्या पाण्यावर. हं.
नाही नाही, मी काय म्हणलं, पाच वर्ष नाही, अमर होऊ देत. शेवटी कोणाच्या राजाच्यात किती राजयोग आहे आपल्याला काही माहित नाही. तो तो विषय नाही. हे सत्ता येती जाती, तिकडं पिचड साहेबांनी चाळीस वर्ष हे केली, म्हणजे असं काही नाही.
हं.
असं काही कोणी अं, प- काय म्हणतो आपण त्याला, परमनंट थोडंच आहे ह्या गोष्टी.
हं, बरोबर.
हं?